जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कांचनगाव येथे जीवन प्राधिकरण योजनेअंतर्गत पाण्याच्या टाकीवर मीटर बसवण्यासाठी दोन महिन्यापूर्वी खोदलेला गड्ढा अद्यापही बुजवण्यात आलेला नाही. ही गंभीर आणि दुर्लक्ष झालेली बाब समोर आली आहे. या खड्ड्यामुळे पावसाचे पाणी साचून डासांची उत्पत्ती वाढत आहे. तसेच खड्डा शाळेच्या स्वच्छालयाजवळ असल्याने विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन त्याच वाटेने ये जा करावी लागत आहे. या अस्वच्छ व धोकादायक परिस्थितीमुळे शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सतीश कापसे यांनी ग्रामपंचायतीला निवेदन देऊन खड्डा तातडीने बुजवण्याची मागणी केली आहे. या प्रकरणावर ग्रामपंचायत सरपंच सौ नंदा चिंचोलकर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की संबंधित विभागाला काम पूर्ण करण्याबाबत पत्र दिले आहे, मात्र प्रत्यक्षात अद्यापही काहीच कार्यवाही झालेली नाही. या खड्ड्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्र- गंभीर प्रश्न उपस्थित झाला असून प्रशासनाकडून त्वरित कारवाई न झाल्यास निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. maharashtra TV twenty four करिता सतीश काडे, वर्धा.